शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण हे आले पीक आजचा चौथा दिवस आहे लागण करून आणि त्याला पहिल्या दिवशी आपण एक 7-8 तास पाणी सोडलेलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गॅप देऊन परत 7-8 तास, आज तिसरा दिवस आहे. जर दिवशी आपण एकाड एक दिवस करून आपण आता हे 8-8 तास पाणी सोडण्याचं नियोजन आहे. तर एकदम गरगरीत असं आज ओलं होईल. पाऊस नसल्या कारणानं कितीही पाणी जरी सोडलं तरी पाणी थोडं कमीच पडतं. महत्त्वाचा विषय असा आहे की आपण अद्रक लावल्यानंतरनं 6व्या दिवशी आपण कीटकनाशक एक आणि बुरशीनाशक एक हे ड्रिपनं सोडणं अतिशय गरजेचं आहे. कारण ज्या बुरशी आहेत घातक, त्या घातक बुरश्या आपल्या आले पिकात जर असल्या तर आपल्या आल्याला त्या बुरश्याचा कंदकुजासाठी कंदकुज होऊ शकते. त्यासाठी आपण ही सोडणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी आपण एक कुठलंही कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक बाविस्टीन वगैरे जर घेतलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट येतात. आणि त्याच्यानंतरनं 2 दिवस सोडून आपण मायक्रोरायझा आणि एक ह्युमिक जर आपण सोडलं म्हणजे लागवडीच्या 10व्या दिवशी तर आपली मुळी आळीची चालू व्हायला सुरुवात होते आणि त्या टायमिंगला मायक्रोरायझा आणि ह्युमिक जर आपण सोडलं तर ह्याचा असा फायदा होतो की जी मुळे ती मुळी लवकर अपडेट व्हायला चालू होते आणि त्यामुळं आपलं आलं उगवायला जर्मिनेशन 100% व्हायला त्याचा फायदा होतो. आणि 12व्या आणि किंवा 13-14व्या दिवशी आपण आले पिकाला एकरी 3 लिटर जर्मिनेशन होण्यासाठी जर्मिनेटर जे बावस्कर कंपनीचं आहे ते जर्मिनेटर आपण जर सोडलं एकरी 3 लिटर 3 किंवा 4 लिटर तर अतिशय असा चांगला असा रिझल्ट लगेच अद्रक उगवण्यासाठी याचा उपयोग होतो. ही माहिती आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण नवनवीन माहिती आपण आले पिकाची आपण नेहमी देत असतो. हवामान अंदाजसुद्धा आपण देत असतो. ह्या सर्व माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या पश्चिम महाराष्ट्रात तरी येत्या 3-4 दिवसात पाऊस होण्याची शक्यता आहे. पण जे शेतकऱ्यांनी अद्रक लावलेले हे आपण सांगितलेलं जर शेड्यूल वापरलं तर चांगल्या पद्धतीनं आपल्या आल्याचा फायदा होईल.